श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सायंकाळ. झाला का चहा? जेवण बनवलं का काही लोकांनी? ताईंनी जेवण जेवण म्हणून झाले का सर्वांचं? या पटपट. 2 मिनिटापूर्वी आपल्या लाईव्हवर आयुषी
तुम्ही चेंज कशाला केली जागा?
तर झालं. हो, झालंय आता व्यवस्थित. नाही, आता व्यवस्थित दिसतंय का? आता बघ, आता व्यवस्थित दिसत असेल. राहुल केलंय व्यवस्थित.
नमस्कार सर्वांना.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. झाले का जेवण? ओके, आता व्यवस्थित झालंय ना? चालतंय. काय चाललंय? चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवर आपल्या Ashwini Somoshi या चॅनलवर भेट द्या. कॉमेडी व्हिडिओज असतात आमचे. व्हिडिओ बघून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. नक्की कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसे. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कुठून बघताय नक्की कमेंट करत चला, कळत नाही.
राहुल, हाय राहुल भाऊ.
राहुल भाऊ नमस्कार. कुठं आहात तुम्ही? राहुल भाऊ, कुठं आहात तुम्ही? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात तुमचे Ashwini Somoshi या चॅनलवर.
तुला नाही विचारलं रे, आम्हाला माहिती आहे तू कुठून बघतोय,
योगी के हाय, योगी के हाय. कुठून आहात भाऊ आपण?
कुठून बघतोय बा. मी तुझी वरची कमेंट होती त्याच्या तेव्हा विचारलं कुठून आहात, तुला माहिती आहे कुठे राहतो म्हणून.
राहुल भाऊ तुम्ही कुठून आहात? राहुल गताने, योगी के हाय, कुठून आहात आपण? अरे राहुल तुला नाही विचारलं, राहुल श्रीरामपूरवरून तुला नाही विचारलं, दुसरे एक राहुल आहेत आपल्या लाईव्हला.
राहुल चॅनल
चॅनलला नवीन असाल तर काय लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. मग
मग मग काय नाही, जेवून घेतो आता. हो का? हो हो. काय चाललंय सर्वांचं?
अरे बाळा, तुझ्यावरती एक कमेंट आहे राहुल म्हणून आहे, तेही ते दादांना मी विचारलं कुठं आहात तुम्ही. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
दर्शना
दर्शन हाय, दर्शन हाय, कुठं आहात तुम्ही ताई?
दर्शना नमस्कार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बघताय? हाय हाय हाय,
हाय करता हाय दर्शना ताई.
कुठून आहात तुम्ही ताई? कुठून बघतात व्हिडिओ?
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
दर्शना ताई आपण कुठून आहात? मुंबई. चालतंय. दर्शनाताई लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, सपोर्ट करा.
असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलला. प्रतीक्षा
हाय प्रतीक्षा, झालं का जेवण? पहिल्यांदाच आलेस, आमचे व्हिडिओ बघतेस का? कसे वाटतात व्हिडिओ?
तर प्रतीक्षा अश्विनीची बहीण आहे, आत्याची मुलगी आहे.
झालं जेवण?
ताईसाहेब नमस्कार.
तुझे भाऊ तुला नमस्कार म्हणतात,
प्रतीक्षा साहेब नमस्कार. दाजी आम्ही जर नसलो तुमच्या लाईव्ह मध्ये तुमचा लाईव्ह शो कसा येईल?
तुझे भाऊ
कमेंट कोण करेल तुम्हाला? हो बरोबर आहे बाळा.
म्हणूनच तुला म्हणत राहतो ये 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 म्हणून. हो
प्रतीक्षा ताई साहेब काय चाललंय तुझं? हॅलो.
दादा विचारताय काय चाललंय प्रतीक्षा,
हा झाले झाले. हा हा ती म्हणती थांबायचंय.
काय चाललंय गावाला, तुमच्या शेतामध्ये काय काम चाललंय?
हा हा ये वाला ये.
आराम
आरामात आहे बोलतोय.
आरामात ते चालते चालते, आम्ही पण आरामातच आहे.
कशी काय तब्येत बरी आहे का ताई साहेब? तब्येत बरी आहे का तुमची ताई साहेब?
प्रतीक्षा तुला विचारते दादा,
मी लाईव्हला येत असतो, माझ्यामुळे अमोल पण लाईव्ह लागला. हो का?
असं तुला
तुमचा सपोर्ट पाहिजे.
त्यासाठी तुला सांगत होते शेअर करत जा, तू म्हणजे अजूनपर्यंत शेअरच नव्हतं केलं कोणाला.
ताई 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 दाजीला सपोर्ट कुणाचा आहे? तुमचाच आहे ना? काल मी मावशीला आणि अमोलला तुमचे व्हिडिओ दाखवले, मम्मी आणि अमोल हसतच होता तुम्हाला असं का? हो बरी आहे. ताई साहेब आमचे व्हिडिओ पाहता का?
प्रतीक्षा ताई.
प्रतीक्षा या आमच्या ताई साहेब आहेत, हिच्या आत्याची मुलगी आहे.
म्हणजे यांची बहीण,
दाजी तुमच्या सासूला मी तुमचे व्हिडिओ दाखवले, तुमची सासू आणि आमचे जावई असले व्हिडिओ बनवतात का?
म्हणजे
नमस्कार, लाईव्ह आल्याबद्दल सर्वांना.
सर्वांचे धन्यवाद.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. Ashwini Somoshi channel comedy channel असतं.
comedy channel आहे, चॅनलला एकदा व्हिजिट द्या, चॅनलवरचे व्हिडिओ पहा.
राहुल आज कुठे आहे मग? कोमलकडे का घरी आहे?
राहुल व्हिडिओ नुसते पाहू नको, शेअर पण करीत जा. हा, तुझ्या दाजींचे व्हिडिओ शेअर पण करीत जा म्हटलं.
काय हो घरी? मी विचारलं कोमलकडे का घरी आहे? आता नेमकं हो करणार कस काय मला?
जेवण झालं का प्रतीक्षा ताई? जेवण झालं का?
हो चालेल.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. रोज 7:30 वाजता आमची लाईव्ह असते.
धन्यवाद धन्यवाद
रेवा पप्पा येतात न्यायला बघ तुला, पप्पा न्यायला येतात, ते फोन केला होता.
सर्वांनी लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलवर.
असाच सपोर्ट करत राहा तुमच्या ताईला आणि दाजीला.
आता थांबा थांबा, आलं का?
काय चाललंय सर्वांचं? झालं का जेवण?
मी इथे थांबणार आहे.
पप्पा नको म्हटले. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
स्वामी समर्थ,
धन्यवाद धन्यवाद. जय शिवराय.
शिवराय, जय महाराष्ट्र.
Ashwini Somoshi या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे Ashwini Somoshi या चॅनलवर, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, दोघांचे व्हिडिओ असतात. नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसे वाटतात तुम्हाला व्हिडिओ.
काय चाललंय सर्वांचं? काय चाललंय सर्वांचं? झालं का जेवण?
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
माणसं म्हणत असतात काय कॅमेरे तिकडे
राहुल, सासूबाई पाहतात का आम्हाला? राहुल, सासूबाई समोर आहे का?
मला एक दिवस
सासूबाईंना नमस्कार घालायला.
आहे का रे?
मम्मी आहे का समोर?
का गेला तूच?
का तूच कोपऱ्यात जाऊन बसलाय? ही बघ आरू आली बघ. हे बघ राहुल मामा आहे, आपली पिंकी आत्या आहे.
ठीक आहे.
नमस्कार सर्वांना. निर्वीला पण घे मांडीवर. पहा आमच्या पोरी पहा. तू पण ये, तू पण इथं उभी राहा.
पुढून धरून आला.
बघा केस बघा आमची हेअरस्टाईल.
फोड दाखवते का?
श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय.
अजून एक नाही.
केस कापायला आम्हाला न्हावी नाही भेटत बरं का.
लागलं.
तिथं लागलं. सर्वांना हाय कर.
हाय.
बस, झालं का तुमचं जेवण म्हणावा?
झालं का तुमचं जेवण?
कमेंट करा, कमेंट करा.
जेवण झालं का?
बघताय, कमेंट करत नाही.
आमची निर्वी कशी वाटते तुम्हाला?
आमच्या लेडीज सगळं फोटो, आमचे व्हिडिओ आहे.
आमच्या निर्वीचा आम्ही व्हिडिओ बनवलाय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय सर्वांचं? झालं का सर्वांचं जेवण?
कमेंट करा, कमेंट करा, मला कळत नाही.
चॅनलला नवीन असेल तर कॉमेंट्स करा, लाईक करा. अरे राहुल, लाईक नाही केलं तू. राहुल,
लागलंय ना मला.
व्हिडिओ पाहतो, लाईक नाही केलं म्हटलं तू.
आम्ही तुझं पाणी नको तू.
लाईक करा.
धन्यवाद.
झालं का सर्वांचं जेवण?
नाही नाही, ते पण यायला लागतं बाहेर उतर. यायला सांगताय.
शुभरात्री सर्वांना. हा, धन्यवाद राहुल, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
आता राहुल दिला का?
राहुल, त्याला म्हटलं ना लाईक कर म्हणून, लाईक कर.
ए आराध्या,
चालतंय मग, चला तर जायचा टाइम झालेला आहे आमचा, जेवायचंय आम्हाला पण. तुम्ही पण जेवा.
स्वस्त राहा, मस्त.
स्वस्त राहा, मस्त राहा आणि
आपले खूप भरोसा डायरेक्ट बोलून घ्यावा.
आमचे गोकुळ भाऊ आलेच नाही आज.
गोकुळ भाऊ आमचे आलेच नाही, राजू भाऊ आले होते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. काय चाललंय सर्वांचं? काय चाललंय सर्वांचं? झालं का सर्वांचं जेवण? झालं का सर्वांचं जेवण?
तुमचं एवढं आहे म्हणजे एवढं तुम्हाला भेटत आम्हाला. हे बघ, तुमचं एवढं आहे ना, आम्हाला एवढं.
कुठनं बघतात आम्हाला कळलं पाहिजे.
कुठून कुठून बघतात सांगा जरा आम्हाला कॉमेंट्स मध्ये.
तुम्हाला एवढा.
आम्ही कर्नाटकवरून आहे, मँगलोर आहे, आम्ही पुण्याचेच आहे.
एवढं मोठं.
नमस्कार सर्वांना, काय चाललंय सर्वांचं?
चल, जायचा टाइम झालाय, पटपट हे करा. कुठून आहे सांगा.
चल राहुल, लाईव्ह बंद करू का राहुल?
आहे पण.
नमस्कार सर्वांना, लाईक करा पटपट. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलला, कॉमेडी चॅनल आहे आमचं, जोडीचे व्हिडिओ असतात आमचे.
आराध्या.
एका महाराष्ट्र मराठी जोडीला सपोर्ट करा. झालं का सर्वांचं जेवण?
कसे वाटतात कमेंट मध्ये नक्की सांगा, व्हिडिओ कसे वाटतात आमचे.
कॉमेंट्स मध्ये नक्की सांगा आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते. चला तर मग, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, शुभरात्री.
कसं वाटतं? गोकुळ डायलॉग मला आवडतो.
कुठला मार ना तू मला मारायला सांगतो, तू सांग ना.
हसा हसा खेळा पण शिस्त पाळा.
असा खेळा शिस्त पाळा.
हा, आमच्या गोकुळ भाऊचा डायलॉग आहे.
आमचे कॉमेडी किंग मेकर गोकुळ भाऊंचा डायलॉग आहे.
ते कमी लाईव्ह आल्यानंतर पहिले ती हे म्हणतात आणि लास्टला जाताना पण आम्हाला सांगून जातात, हसा खेळा पण शिस्त पाळा.
असा खेळा पण शिस्त पाळा. चला तर सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
शुभरात्री.
शुभरात्री.